नमस्कार श्रोते मित्र हो, Katharas सादर करत आहे ज्येष्ठ साहित्यिक जयवंत दळवी लिखित कादंबरी वेडगळ, प्रकरण सातवे. बरेच दिवस झाले दिगंबरला एकदा हेडमास्तर रांगणेकरांच्या घरी जायचे होते. बाकीचे बहुतेक सर्व शिक्षक एखाद्या शनिवारी एखाद्या रविवारी त्यांच्या घरी जाऊन आले होते. कुणी लोणचे, कुणी पापड, कुणी मुरंबा असे काही काही हेडमास्तरांना नेले होते. अजून भेटायला गेले नव्हते दोघेच, दिगंबर कामत आणि जगदीश देसाई. रांगणेकर पहिल्या दिवशी नव्याने शाळेत आले तेव्हा ते आपल्या खोलीत बसून होते. मधून मधून आपटे मास्तर त्यांच्या खोलीत जाऊन येत होते आणि शिक्षकांच्या खोलीत बातम्या पसरवीत होते. तापट आहेत, कडक आहेत, शिस्तीचे भोगते आहेत. पण जसजसे दिवस गेले तसतसे त्यातले काहीसुद्धा आढळले नाही. लंडनला टीडीच्या परीक्षेत ते पहिले आले होते, पण ते साधे बी ए असल्यासारखे सुद्धा दिसत नव्हते. पण पहिल्याच दिवशी त्यांनी दिगंबरला आपल्या खोलीत बोलावून घेतले होते. दिगंबर त्यांच्या खोलीत गेला तेव्हा ते मेणाची बाहुली बसवल्यासारखे खुर्चीत बसून होते. त्यांना बघताच दिगंबरला वाटले होते त्यांच्या नाकातून पाणी गळेल. कधीतरी जुन्या काळी तरुणपणी ते दिसायला देखणे असावेत, पण आता ते अकालीच थकले होते. तपकिरीचे बोटे कोंबून त्यांच्या नाकपुड्या चमत्कारिक फेंदारल्या होत्या आणि त्या तपकिरीने बरबाटलेल्या होत्या. दिगंबरला पाहताच त्याने आपल्या डोळ्यांवरची जाड भिंगे वर केली आणि त्यांना निरखून पाहिले. काय? त्यांनी विचारले. त्या एका शब्दाच्या आवाजातही चमत्कारिक करुणेचा स्वर होता. मी दिगंबर कामत, इथं शिक्षक आहे. असं काय काम आहे? त्यांनी विचारलं. नाही, तुम्ही बोलावलं म्हणून आलो. बसा. दिगंबर बसला. त्याने रांगणेकरांच्या तोंडाकडे पाहिलं. त्यांच्या चष्म्याच्या काचा अगदी चमत्कारिक होत्या. त्या जाड भिंगात एकात एक अशी वर्तुळे सामावली होती आणि मधोमध असल्या सर्वात लहान वर्तुळात डोळ्यांचा एक एक काळा ठिपका होता. मांडीवर मांडी टाकून ते टेबलाखाली पाय हलवीत होते. टेबलावर कोपर टेकून त्यांनी डाव्या हातात तपकिरीची चांदीची डबी धरली होती आणि त्यावर उजव्या तर्जनीने ताल धरला होता. थोडा वेळ असाच गेला. मग त्यांनी कोटाच्या खिशातला खाकी रंगाचा रुमाल काढला. रुमालाची घडी लांब पसरली. त्यावरची कुठली जागा जरा साफ आहे ते पाहिलं आणि तेवढीच जागा त्यांनी नाकावरून ओढली. घशात उतरली तपकीर खाकरून त्यांनी खाली ढकलली आणि शांत पण काहीशा केविलवाण्या आवाजात विचारले, कसं काय चाललं आहे?
बरं आहे, ठीक आहे, दिगंबर गोंधळून म्हणाला. अजून त्याला पत्ता लागत नव्हता की त्याला का बोलावले होते. किती वर्षे या शाळेत आहात? सहा वर्ष झाली. पूर्वी कुठं होतात? इथंच सुरुवात केली. इथलाच मी. घरदार आहे? हो, मोठं घर आहे, जमीन जुमला आहे. नोकरी केली नाही तरी जगता येईल एवढं उत्पन्न आहे. भात शेती, नारळ, आंबे, सुपारी. दिगंबर जरा उत्साहाने बोलला. त्याला वाटले लग्नाच्या दृष्टीने चौकशी करतायत. वडील काय करतात? ते वारले, दिगंबर त्याच उत्साहाने म्हणाला. मग त्याच्या एकदम लक्षात आले. खिन्न आवाजात तो म्हणाला, ते मोठे सरकारी कॉन्ट्रॅक्टर होते, अपघातात वारले. तो ठरवून थांबला. त्याला वाटले होते कसला अपघात झाला असे विचारतील, पण त्याने ते विचारलं नाही. उलट त्याने एकदम विचारलं, आणि आई? तीही वारली. कशानं? अपघात. कसला? ती तोल जाऊन विहिरीत पडली. खोटी जबानी आहे असा संशय आल्यावर बघावे तसे रांगणेकर बघत राहिले. पुढे काय बोलावं ते न सुचल्यामुळे दिगंबरही त्यांच्या तोंडाकडे बघत बसला. भावंड? दोघी बहिणी आहेत मागच्या. लग्न झालीत? नाही. का? आपला काहीतरी गुन्हा झाला अशा समजुतीने दिगंबर गरीब नजरेने बघतच राहिला. त्याला संशय आला की रांगणेकर त्याला जाड भिंगातून सूक्ष्मपणे निहाळीत आहेत. अशा निहाळणाऱ्या नजरेची त्याला नेहमीच भीती वाटे. त्या नजरेत संशय आहे, तुलना आहे असं त्याला वाटे. अनेक लोक अनेकदा त्याला त्या नजरेने बघत. हा खरोखरच शहाणा आहे की वेडा आहे हेरणारी नजर. ती नजर ती त्याच्या ओळखीची होती. त्याच नजरेने ते आपल्याकडे पाहत आहेत असे दिगंबरला वाटले. मी इथं गणित शिकवतो असे सांगत त्याने रुमालाने तोंड पुसले. कोटाच्या आत खमीस घामाने भिजले आहे त्याच्या लक्षात आले. आता वर्ग आहे? हो, त्याने सुटका करून घेण्यासाठी खोटे सांगितले. मग चला. त्यांनी स्वतःची सुटका करून घेतली असे दिगंबरला वाटले. दिगंबर लगबगीने खोलीच्या बाहेर जाता जाता मागून शब्द आले, एकदा घरी या, शनिवारी किंवा रविवारी. हो हो, असे म्हणत तो पटकन खोलीच्या बाहेर पडला.
त्यानंतर खूप दिवस झाले ते आपल्या खोलीबाहेर फारसे पडत नसत. अनेकदा वर्गही घेत नसत. क्वचित वर्गात जाताना किंवा वर्गावरून येताना त्यांची गाठ पडायची. ते आपल्याला ओळखतील असे दिगंबरला वाटत नसे, पण ते हसत. भिंगावरच्या दोन काळ्या ठिपक्यांना काही दिसते असे वाटत नसे, पण ते किंचित हसून विचारित, बरं आहे ना? अनेकदा त्यांचा आवाज कागद चुरगळल्यासारखा येई, पण नेहमीच त्यात दयेचा भाग होता. तो आवाज ऐकला की ऐकणाऱ्याला त्या आवाजाची दया यावी असे त्यात काहीतरी होते. एकदा शाळेतून घरी जाताना भेटले. धोतराचा कासोटा कसा तरी खाली वर झाला होता. कोटाची बटणे लावल्यामुळे मूळची किरकोळ प्रकृती अगदीच फाटकी दिसत होती. काखेत छत्री होती आणि हातात लोंबती पिशवी. या माणसाने काही काळ विलायतेत वास्तव्य केलं आहे हे सांगून सुद्धा खरं वाटत नव्हतं. एकदम म्हणाले, कामत एकदा घरी येऊन जा. हो हो असे म्हणत दिगंबर पळ काढणार तोच ते परत म्हणाले, मिसेस म्हणत होती कामत आले नाहीत म्हणून. येतो येतो असे म्हणत दिगंबर पळत सुटला. त्यालाही थोडे दिवस लोटले. आज शनिवार, अर्धा दिवस शाळा. संध्याकाळी दिगंबरने मुद्दाम दाढी केली. तोंडाला स्नो पावडर लावली. दोन तीनदा प्रयत्न करून उत्तमचा कासोटा मारला. सुवासिक पोमेड लावून भांग पाडला. एका हातात नारळाची पिशवी घेतली आणि काठीवर टॉर्च दुसऱ्या हातात घेऊन तो बाहेर पडला. विहिरीवर कृष्णा उभी होती. कटड्यावर वाकून आत बघत होती. हल्ली तिने हे काही नवीनच सुरू केलं होतं. बराचसा वेळ ती विहिरीवर असायची. आत वाकून मोठ्याने हसायची आणि विहिरीतून आलेले पडसाद ऐकायची. ते पडसाद म्हणजे आई हसते आहे असे तिला वाटायचे. पण आज सुदैवाने ती हसत नव्हती. पलीकडल्या परसात झाडाच्या मुळाशी बसून केशर वाचनात मग्न होती. अंगणात येताच दिगंबरने काठी आपटली. तिने मान वर करून पाहिले. तो नारळ घेऊन सुभाषकडे जातो आहे असे तिला वाटले असावे. रखमा अंगणाच्या एका टोकाला शेणी थापत होती. ती तिथे आहे हे पाहताच त्याला हायसे वाटले. फाटकाच्या बाहेर पडता दिगंबरने नारळांची पिशवी पाटंगुळीला मारली आणि तो चालत राहिला. वाटेत वडाच्या पारंब्या धरून महेश्वर बुवा उभा होता. तो स्वतःच एका पारंबीतून वर उगवल्यासारखा दिसत होता. त्या पारंब्यांशी तो काहीतरी बोलत होता आणि विलक्षण आनंदाने हसत होता.
खिदखिदत असताना त्याचे दोन्ही खांदे दोन कानांना चिकटत होते. बरं आहे ना, असे दिगंबरने न थांबता विचारले, पण त्याच्या अपेक्षेप्रमाणे बुवाने उत्तर दिले नाही. दिगंबर चालत राहिला. सगुण आणि त्याची बायको परसात काम करत होती. बाजार सुरू व्हायच्या आधी चावडी लागली. चावडीच्या ओट्यावर ग्रामोफोन होता आणि ग्रामोफोनच्या शेजारी गोनपाटाची आराम खुर्ची होती, पण आराम खुर्चीत चाटम नव्हता. बाहेरच्या खुंटीवर त्याचा खाकी पोशाख लोंबत होता आणि ओट्यावरचे दार बंद होते. दिगंबरच्या मनात नाना शंकांची धूळ उडाली. तो क्षणभर चावडीसमोर थांबला. त्याने निरखून पाहिले. दार नुसते लोटून बंद केले नव्हते, तर ते आतून कडी लावून घट्ट बंद केले होते. असू दे, असू दे, असे स्वतःशीच म्हणत तो चालत राहिला. आपले काय जाते? तो स्वतःचा मुख्यत्यार झाला. त्याला नोकरी आहे, त्याचं तो बघून घेईल, पण तो दिसायला बरा नाही. ओंगळ दिसतो. त्याचे डोळे प्राण गेल्यासारखे दिसतात. त्याचे केस अर्धवट पिकले आहेत. चिनी माणसासारखी त्याला दाढी येते, फक्त हनवटीवरच, बाकी गालावर एक केस नाही. पंडू रोगाने खंगल्यासारखा दिसतो. असे ना, त्याची काळजी आपण कशाला करायची? आपला संबंध काय? एकदम चावडीचे दार उघडल्याचा आवाज झाला म्हणून तो मागे फिरला, पण तो नुसता भासच होता. दार बंदच होतं. तो चालत राहिला. बाजारात त्याने चौकसपणे इथे तिथे पाहिलं नाही. तो उजवीकडे वळला, शाळेवरून पुढे गेला, पण शाळेच्या चबुतऱ्यांकडे सुद्धा त्याने उत्सुकतेने पाहिले नाही, कारण त्याला खात्री होती ती कुठे दिसणारच नव्हती. दिगंबर लाल धूळ उडवीत चालत राहिला आणि आणि एकदम त्याला जाग आली. त्याला वाटले तो सात आठ तास सारखा चालतो आहे. तो थांबला. बावटासारखी पाटंगोळीवर घेतलेली नारळांची पिशवी त्याने खाली ठेवली आणि शर्ट नीट केला. त्याला घाम आला होता. तो त्याने पुसला आणि तो पुन्हा रस्त्याला लागला. रांगणेकरांना मूलबाळ नाही, पण त्यांच्या घरी कोणीतरी लग्नाची मुलगी असली पाहिजे, नाहीतर त्यांनी आपली एवढी चौकशी का करावी? आणखी कोणाची त्यांनी एवढी चौकशी केली नाही. जगदीश देसाई सुद्धा नवरा मुलगा आहे, पण त्याला त्यांनी एकदाही खोलीत बोलावले नाही. तो दिसतानाच दिसतो जरा वेडगळ. घरून दोन सोनचाफ्याची फुले आणतो आणि दिवसभर हुंगत बसतो. Kill me tomorrow, let me live tonight. उगाच काहीतरी बडबडतो. म्हणे तिला त्या रात्री शेवटचा संभोग घ्यायचा होता.
रांगणेकरांना सांगून ठेवायला पाहिजे, त्याच्यापासून जपून राहायला. शाळेत मुली आहेत, असला वेडगळ शिक्षक म्हणजे. विचारात असा दंग असताना तो एकदम दचकून चमकला. तो रांगणेकरांच्या घरासमोर आला होता. छोटेसे बैठू कौलारू घर. ओठ्यावर एका आराम खुर्चीत रांगणेकर बसले होते. मांडीवर मांडी टाकून पाय एका लयीत हलवत होते. मांडीवर उघडे पुस्तक होते आणि दोन्ही हात कपाळावर घेऊन ते समोरच बघत होते. दिगंबरला वाटले ते आपल्याकडेच बघताहेत, म्हणून तो अंगणात येताच हसला. पण रांगणेकर हसले नाहीत. त्यांच्या कपाळावर भुवयांच्या मधोमध खूपशा उभ्या अठ्या आक्रसल्या होत्या आणि जाड भिंगातून ते समोरच्या व्यक्तीला ओळखण्याचा प्रयत्न करत होते. मी दिगंबर कामत. पायरीवर येताच दिगंबर म्हणाला आणि हातातले नारळांचे ओझे त्याने त्यांच्यासमोर ओट्यावर आपटले. या, असे ते शांतपणे म्हणाले आणि मग बाहेर कामत आले आहेत असे आतल्या दिशेने ओरडले. त्यांच्या ओरडण्यालाही फारसा मोठा आवाज नव्हता. ओट्यावर आणखी खुर्ची नव्हती, एक चटई होती आणि भिंतीला तक्के होते. दिगंबर अजून उभाच होता. रांगणेकरांनी त्याला समजून बसायला सांगितलं नव्हतं. बाहेर टांगल्या सिद्धारूढ स्वामींच्या भल्या मोठ्या फोटोकडे बघत तो तसाच उभा राहिला. हे काय? रांगणेकरांनी पिशवीकडे बघत विचारले. ते नारळ आहेत घरचे, तुमच्यासाठी. Thanks. तपकिरीच्या चांदीच्या डब्यावर ताल धरण्यात ते एकदम तल्लीन झाले. तोंडावरचा घाम पुसत दिगंबर त्या फोटोकडे बघत उभा राहिला. त्या फोटोत महेश्वर बुवा उभा आहे, एवढंच नव्हे तर तो हसतोही आहे असा त्याला भास झाला. तेवढ्यात भिंतीला दार आपटले. त्याने चटकन दाराकडे पाहिले. तो एकदम दचकलाच, भयानक दचकला. दारात तारा अनाबरच उभी होती. स्थूल, अधिक स्थूल, जरा सुटलेली, कानशिलावरचे केस पिकलेले, पण सारे शरीर पुष्ट आणि ताठर मांसल, शरीर कमावलेले असावे तसे. ओळख नसल्यासारखी ती किंचितशी हसली, पण दिगंबर हसला नाही. तो अजून तिला बघत होता. त्याला अजून खात्री पटत नव्हती. ही ताराच तिची थोरली बहीण की दुसरीच कुणी? तेवढ्यात ती म्हणाली, यांना बसायला सांगितलं नसणार. तिच्या आवाजात चमत्कारिक जरब होती. बसा कामत, रांगणेकर म्हणाले. आत्ता सांगताहेत? ती एकदम खळखळ हसली. तिचं हसणं वेगळं होतं. त्यात आढ्यता होती की नाही ते दिगंबरला कळलं नाही. ती आपल्या नवऱ्याच्या विसरभोळेपणाला आढ्यतेने हसत होती की त्याचे कौतुक करीत होती हे दिगंबरच्या लक्षात आलं नाही.
तिचे डोळे चलाख आणि दुसऱ्याचा उणेपणा हेरणारे होते. पण ही तारा नव्हे हे त्याच्या लक्षात आले. तारा नम्र होती. तिचा आवाज विलक्षण मृदू आणि मुलायम होता. ती कधी कुणाला जरब दाखवील, कधी कुणाला अड्डेतेने हसेल हे शक्यच नव्हते. तिच्या नजरेत एक चमत्कारिक उदास प्रेमळपणा होता. तिच्याशी बोलताना वाटायचे तिला कुरवाळीत तिच्याशी बोलायला पाहिजे. एखादा उना कमीपणाचा शब्द गेला तर ती घळाघळा रडेल. तुम्ही बसा ना, असे ती म्हणाली आणि हसली. दिगंबर बसला. जरा अवघडूनच बसला. तुम्ही नीट टेकून बसा ना, ती म्हणाली. तिच्या आवाजात एक प्रकारची जबरदस्ती होती. दिगंबर तक्क्याला टेकून बसला. आपली मांडी अधिक पुढे आहे आणि तक्क्या अधिक मागे आहे, त्यामुळे आपल्या बसण्याला थोडेशा आराम खुर्चीतल्या झोपण्याचे स्वरूप आले आहे असे वाटून तो अवघडला. अवघडून तो रुमालाने परत तोंड पुसत राहिला. त्यामुळे त्याचा गोरा चेहरा लालबुंद झाला. त्याने हळूच तिच्याकडे पाहिले. ती त्याच्याकडेच पाहत होती. तुम्ही बसा, तो गडबडून म्हणाला. हो हो, असे म्हणत ती हसली. तिचे हसणे चमत्कारिक होते. कुणाला तरी हसल्यासारखी ती हसत होती. त्यात हसण्यापेक्षा तुच्छताच अधिक होती असे त्याला वाटले. तिने एक बैठे लाकडी स्टूल आतून बाहेर आणले आणि त्यावर ती फतकल मारून बसल्यासारखी बसली. तिचे रुंद बूड इतके मांसल होते की ते स्टूल आत रुतल्यासारखे झाले. तिने मांडीवर मांडी टाकली तेव्हा तिचे एकूण शरीर त्याला वेगळेच वाटले. तिच्या मांड्यांना भलतीच गोलाई होती. बघता बघता तो लाजला. त्याला वाटले आपण असे बघणे बरे नव्हे, म्हणून तो खाली बघून जमिनीवर रेघोट्या मारण्यात दंग झाला. तुम्ही चहा घ्याल की कॉफी? तिने एकदम विचारले. काही नको, दिगंबर तिच्याकडे न बघताच म्हणाला. स्टुलावरच्या तिच्या मांड्या दिसतील अशी त्याला भीती वाटत होती. असं कसं, काहीतरी घ्या ना, असे म्हणत ती हसली. कॉफी कर, मीही घेईन, असं रांगणेकर म्हणाले. मग तुम्हाला रात्रभर झोप येणार नाही. कामत, तुम्ही कॉफी घ्याल ना? हो घेईन. ती उठून आत गेली. दिगंबरला वाटले हिचे बोलणे हसणे काहीतरी चमत्कारिक आहे. तुम्ही बसा ना, तुम्ही नीट टेकून बसा ना, काहीतरी घ्या ना. हे सगळे चमत्कारिक आणि जबरदस्तीचे होते. याउलट ताराचा ना किती विलक्षण गोड होता. हा तुम्ही मधोमध भांग पाडता ना, हे तुमचं पोमेड आहे ना, या नामध्ये विलक्षण गोडवा होता. बोलता बोलता दुरून सुद्धा ती कुरवाळते आहे, केसात बोटे घालते आहे असे वाटे.
असं काय कामत, बरं आहे ना? जिलेटिन कागद हलके चुरगळावा तसा आवाज काढीत रांगणेकरांनी विचारले. चाललंय, ठीक आहे. रांगणेकरांनी डबी उघडून चिमूट घेतली आणि तपकिरीची बोटे चमत्कारिक आवाज करीत अशी नाकात कोंबली की क्षणभर नाक उपटून ते फेकून देत आहेत असे वाटले. सिद्धारूढ स्वामी तुमचं दैवत? दिगंबरने विचारले आणि तो नीट टेकून बसला. हा, असा गळ्यातून आवाज काढीत रांगणेकरांनी तपकिरीचा सुस्कारा सोडला आणि घसा खरवडत ते म्हणाले, आपण सगळेच वेडगळ असतो कामत. आपली मनं कमकुवत असतात, म्हणून मग देव दैवत यांची गरज भासते. थोडा वेळ ते गप्प राहिले आणि मग म्हणाले, ज्यांच्या सामर्थ्याबद्दल आपणास कल्पना नसते पण अपेक्षा असतात अशी दैवत आपण आपली संपूर्ण काळजी घेऊ शकत नाही, म्हणून आपली काळजी घेणारी, आपण जिथे उणे पडतो तिथं आपला उणेपणा भरून काढणारी. मध्येच ते एकदम थकवा आल्यासारखे गप्प राहिले. तेवढ्यात ती येऊन बसली त्याच थाटात, मांडीवर मांडी टाकून. मग ती इथे येण्यापूर्वी गगनबावड्याच्या शाळेत असतानाच्या आठवणी सांगू लागली. तिथल्या एक एक शिक्षकाचे नाव घेऊन ती हसत होती. ते करमरकर होते ना, ते बावडेकर होते ना, असे म्हणत ती एकेकाला वेडगळ चक्रम ठरवीत होती. ते ऐकण्याच्या निमित्ताने दिगंबर तिच्याकडे पाहत होता. मनावर पूर्ण ताबा ठेवून तो तिच्या मांड्यांकडे न पाहता तिच्या तोंडाकडे पाहत होता. पण तिची नजरच चमत्कारिक होती. त्याला परत परत वाटत होते की हे बोलणे म्हणजे नुसता बहाणा होता. ती बोलण्याच्या आडून त्याला निहाळीत होती, हेरत होती. हा खरोखर शहाणा आहे की वेडा? मध्येच ती आत गेली आणि बशीतून तिने फणसाची साटे आणून दिगंबरच्या पुढ्यात ठेवली. फणसपोळी खा, नाईक मास्तराने आणली होती, असे म्हणून ती आत जाऊन पटकन बाहेर आली आणि जबरदस्तीच्या सुरात म्हणाली, कामत तुम्ही खा ना. दिगंबरने पोळीचा तुकडा मोडला आणि तोंडात चघळला. बरे आहे काय? पोळी म्हणते, असं म्हणत ती त्यालाच हसल्यासारखी खळखळ हसली आणि आत गेली. तिच्या हसण्याने दिगंबर वैतागला होता. त्याला वाटत होते ही अगदी निष्कारण हसते, कृष्णी हसते तशी कारणाशिवाय. कृष्णी तरी वेडगळ, पण ही.
फणसपोळीचा चिवट चिवट तुकडा चघळत दिगंबर गप्प बसून होता. तेवढ्यात ती कॉफीचे दोन कप घेऊन बाहेर आली. तिने आधी एक कप बशीशिवाय रांगणेकरांना दिला आणि दुसरा कप त्याच्या पुढ्यात ठेवला. ती वाकली तेव्हा तिच्या पोलक्यातले भयानक मांस त्याच्या दृष्टीस पडले. त्या मानाने सगुण नाईकच्या बायकोची छाती काहीच नाही. लाजेने आणि शर्मेनेही चुर्र होऊन तो कॉफीचे घोट घेत राहिला. रांगणेकर ही कप ओठाला लावित होते, पण कपात कॉफीच नव्हती असा दिगंबरला संशय आला. दोन घोट घेतल्याचा बहाणा करून रांगणेकराने आपला सुका कप तिच्या हाती दिला आणि स्वतःशीच बोलल्यासारखे ते म्हणाले, काय कामत, बरं आहे ना? बरं आहे. तो रांगणेकरांच्या तोंडाकडे बघत राहिला. तेवढ्यात तिने विचारले, देसाई पूर्वी कुठे होते? जगदीश देसाई ना, ते नवीनच आहेत. त्यांनी पूर्वी कुठं काम केलेलं नाही. दिगंबर म्हणाला. ते कुठला विषय शिकवतात? इंग्रजी. शिकवतात तरी बरे, फर्स्ट क्लास आहे ते. हो, तिने आश्चर्य व्यक्त केलं आणि म्हटलं, पण दिसतात मात्र. त्याच घटकेला रांगणेकरांनी नापसंतीने तिच्याकडे पाहिलं. ती आणखी बोलली नाही, पण ती वेगळ्याच थट्टेच्या सुरात हसली. दिगंबरला वाटले आपण उठल्यावरही ती आपल्याला अशीच हसेल. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.